May come in sir?
Come in. रोज रोज काय लेट येतो रे? एक दोन दिवस लेट आला तर आला, तू तर रोज लेट यायला लागून गेला. जाय कामाला बस.
तर एवढ्या रुडली गावर बोलताय तुम्ही माझ्याशी? एक मिनिटाचं लेट झालाय मला कंपनीत यायला. बरोबर दहा वाजून पाच मिनिटांनी येईल मी. थोडं घरचं काम होतं सर, म्हणून थोडा टाइम होऊन गेला.
घरचं काम आहे तर घरीच राही ना मग, का बरं येतो ऑफिसले? एक मिनिट कस काय लेट आला तू?
टायमाला मला असंच बोलता सर, थोडस नीट तर बोलत जा सर. मी एवढ्या दुरून येतो सर आणि पंधरा हजार रुपये देता आणि त्याच्यात बी एवढं बोलून घेता सर तुम्ही मला.
हे पाच वर्षापूर्वी मी ना एक झाडू मारायला आणलं होता कंपनीमध्ये शिपाई म्हणून, तो तेव्हा भारी काम करत होता, क्लर्कचं झाल्या. आणि तू काय ज्ञान देऊ राहिला रे? ती काही करू नको काम वय. काय रे, गेला नाही अजून?
मग काम होतं तुमच्याकडे थोडस मध्ये ना सर, पैसे पाहिजे होते सर. तुम्ही पंधरा हजार रुपये देता, त्याच्यात मग घर भाडं बी निघत नाही सर. मला पाच दहा हजार रुपये अजून एक्स्ट्रा पाहिजे.
पैसे नाही भेटणार रे. काम करते, पेंडिंग काम काढ सगळे आज.
बरोबर आहे भाऊ, मला गरज आहे ना, गरज आहे मला, मलाच करणे आता इथे काम काय.
हे घे हो, ही फाईल कम्प्लीट करून आण. हे घे, हे काम काढायचं पटकन. तिकडे जाय, त्या डेस्कवर जाय, इथेच काम करशील का?
का हो मॅडम, तुम्हाला किती दिवस झाले इथे लागून?
मला काय दोन महिने झाले.
तुम्हाला किती पगार आहे इथे?
मला का पंच्याहत्तर हजार रुपये, पण फंड वगैरे ते आपलं पी एफ वगैरे कटून सत्तर हजार रुपये.
दोन महिन्यात तर लय प्रगती केली झाली तुम्ही ना. मला तर झाले इथे एक महिन्यामध्ये पंधरा हजार रुपये पगार देतोय सर नुसता. ऑफिस नंतर फ्री आहे का मॅडम? थोडं गेलो असतो बाहेर कॉफी वगैरे प्यायला.
अरे मी काय तुम्हाला र- रिकामी वाटली का? काम आहे मले, मी नाही येणार. तुम्ही जा, दुसरं कोणाला धरा तुम्ही. आणि तुम्ही माझ्या एवढे का बरं बोलते? तुमचे काम करा ना तुम्ही. बॉसले फोन लावते, थांबा.
अरे बॉसले नका फोन लावा हो. काय
हॅलो सर, एक एम्प्लॉय होते, मला त्रास देत आहेत सर, या बरं इकडे थोडं.
तुम्ही ना बॉसले नाव नाही सांगायला पाहिलं होतं यार.
रोहित सर, तुम्हाला बोलवलंय बॉस.
तिले तिले मी पंच्याहत्तर हजार रुपये का बरं देतो? तिच्याकडे जी एक गोष्ट आहे ना, ती गोष्ट त्याकडे, त्यामुळे त्या त्या गोष्टीसाठी मी तिला पंच्याहत्तर हजार रुपये देतो. तिच्या पप्पांची मोठी कंपनी आहे, तिले ते तिच्या पप्पांनी मला एम्प्लॉय म्हणून लावायला लावलं होतं आणि तू तिचं नाव घेऊन राहिला. आपल्या कंपनीसोबत मर्ज होणार आहे ती कंपनी आता काही दिवसांना.
का हो सर, तुम्ही माझ्याशी असं नका वागत जा ना सर, थोडंफार चांगलं तर वागत जा सर. मी एवढ्या दुरून येतो सर.
अरे तू परत ते रडणं आणलं का झाला? दुरून येतो का बरं येतो रे मग तू? साल्या रेल्वेमध्ये एकच तर रेल्वे धरून का ते तुले मला तीन लोकल बदलायला पडता, मेट्रो धरतो अजून, नंतर तिथून रिक्षा करून कंपनी देतो मी. मी तर कार बी गेली नाही तुमच्यासाठी, तुमचे पगार देणे पडता म्हणून मला कार बी घेता येत नाही.
किती झाला त्याचा पगार माझ्यापेक्षा जास्त आहे, तरी तुम्ही माझ्या पगार वाढवता नाहीये.
अरे तो दहा वर्षापासून. येता जाता त्याचा गु का बरं खातो रे तू? मला समजत नाही. त्याचं काम तू पाहशील ना, तू त्याच्या शेजारी बस. जेवढं काम तू सात तासात करतो तेवढं तो एका तासात करतो. बैला एवढा हात बसलाय त्याचा.
झाडू मारायचं काम करतो तो.
झाडू मारायचं नाही काम करतो, हे बी काम जमतं त्याला. आता माय पाहून पाहून शिकून गेला तो. तू कधी करशील एवढा फास्ट काम? वय उठ आता. आता मला नो एक्सक्युजेस, डायरेक्ट उठून चालला इथून. उठ इथून.
सर, मी रिझाईन करतोय आजपासून. मला या कंपनीत बिलकुल येणं नाहीये. आणि हे घ्या माझ्या रिझायनेशन लेटर.
यार असं नको करू यार, कंपनी नको सोडू यार, प्लीज यार. तुला गरज आहे ना कंपनीला.
मी येणारच नाही.
तुले का वाटलं, तुले का वाटलं असा बोलीन मी? एक लाख रुपये जमा करून कंपनी सोड. त्याकडून मी आधीच बॉन्ड बनवून घेतला तर मला माहिती आहे तू येडे जाय करू शकतो कधी बी. याच्यावर तुला स्वतः सही करेल हे. वाचून घे काय तर.
बापी, हे कधी केलं मी ना? का हो सर, तुम्ही असं कसं काय करताय हो सर? हो सर, तुमच्या पाया पडतो हो सर, मला नाही हो सर.
पाय नको पड.
हो सर, जाऊ द्या हो सर.
ये घे साल्या.
आता आता घे ना तू मायली काय.
तुले का वाटलं तुले पाडून टाकलं म्हणजे? अरे एक लाखाचा जर बॉन्ड आहे कमीत कमी माझ्याकडे किती प्रिंट असतील त्याच्या, किती कॉपी असतील तू विचार कर. हे घे, ही पण पाडून दाखव, तिच्यात पण आहे बाय. अरे मी बॉस या कंपनीचा, तो एम्प्लॉई आहे, तर मी किती हुशार असेल विचार कर. जाय काम कर, ते पेंडिंग काम निपट आजचे पटकन, आणि पोरींचा नाद नको करू. इथे रिकामे डोळे मारायला तो कर तू रे. आता येतो नको परत रिझाईन द्यायला इकडे. काम कर साल्या. वय आला साला शानपणा करत माझ्याकडे बरा तू मोठा.